राज्यात एक मंदिर आहे ज्याच्या तळघरात शाळीग्राम दगडात घडवलेली जगातली सर्वात मोठी मूर्ती ठेवली आहे. तुम्ही पाहताय वंडर ऑफ maharashtra भाग 90वा आणि आज मी बोलतोय सांगलीतल्या वाळवा तालुक्यातील नरसिंहपूर गावातल्या नरसिंह मंदिराबद्दल. हे मंदिर त्याच्या भुयारातल्या रचनेसाठी प्रसिद्ध आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी जमिनीच्या खाली 2 मजले उतरावं लागतं, म्हणजे जमिनीच्या 14 फूट खाली उतरून जावं लागतं, जिथे श्री लक्ष्मी नरसिंहाची मूर्ती विराजमान आहे. ही मूर्ती शाळीग्राम शिळेपासून बनलेली असून जगातली सर्वात मोठी शाळीग्राम मूर्ती मानली जाते. तर शेजारीच कृष्णा नदी वाहत असल्याने नदीचं पाणी खालच्या बाजूला येतं. या नदीच्या पाण्यातच पाय बुडवून मूर्तीजवळ जाता येतं. नरसिंहाची मूर्ती ही 16 हातांची आहे. मूर्तीच्या डाव्या बाजूला भक्त प्रल्हाद आणि देवी महालक्ष्मी, तर उजव्या बाजूला देवी भूदेवी आणि भगवान विष्णूचं वाहन गरुड दिसतात. हे मंदिर 2000 वर्षांपेक्षा जास्त जुनं आहे असं सांगतात. असंही बोललं जातं की इंग्रज काळात अनेक क्रांतिकारक भूमिगत होऊन इथे येऊन राहिले होते. स्थानिक लोक या मूर्तीला ज्वाळा नरसिंह म्हणूनही ओळखतात. तुम्हाला आवडेल का या मंदिराला भेट द्यायला? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.